नमस्कार मित्रांनो मित्रांनो मी कृष्णा राडकर पाटील व आपण पाहत आहात माझं Radkar Sarkar YouTube channel. मित्रांनो, दिवसेंदिवस दिवसेंदिवस गणेश उत्सव हा जवळ येत आहे आणि मित्रांनो, गणेश उत्सव झाल्याच्या नंतर अचानकपणे आचारसंहिता लागू शकते किंवा जास्तीत जास्त ऑक्टोबर महिन्याच्या पहिल्या आठवड्यात आचारसंहिता लागू शकते. जर राज्य सरकारला सहज मागून चर्चा करून उपोषण करून जर मिळत नसेल, आता वेगवेगळ्या माध्यमातून आंदोलन हे कृती समितीनं केलेले आहेत मित्रांनो. कृती समितीनं राज्य सरकारबरोबर चर्चा केलेली. पुरी महाराजांचं आत्मक्लेश आंदोलन मुंबईमध्ये चालू आहे, त्यांचं उपोषण नंतर चालू आहे. कुठंतरी पुरी महाराजांनी मुख्यमंत्र्याची भेट घेतली, टावरवर चढून बघितलं. ह्या वेगवेगळ्या माध्यमातून जर मिळत नसेल तर एकमेव पर्याय म्हणजे आपण जी काही बावीस जुलै नोटीस दिली ती कामबंद आंदोलनाची नोटीस आहे आणि त्या नोटीसला राज्यातील सर्व कर्मचाऱ्यांनी पाठिंबा देणं गरजेचं आहे मित्रांनो. कारण सरकारला सहजरित्या एखादी गोष्ट समजत नसेल तर त्या सरकारला थोडंफार पाय आपटून कुठंतरी वाकड्यात शिरून कुठंतरी वेगळ्या मार्गाने मिळवल्याशिवाय पर्याय नाही मित्रांनो. आपण जर आता देणार आहेत किंवा देतील देतील ते घेऊ या मार्गाने चाललो तर आपल्याला कुठंतरी तुटपुंज देऊन मोकळं करणार. त्याच्यामुळे मित्रांनो आपल्याला काय घ्यायचं, समाधानकारक घ्यायचं का तुटपुंज घ्यायचं हे येणाऱ्या काळात ठरवणार आहेत मित्रांनो. आपण सर्वांचा जर पाठिंबा असला तर आपण ठोस भूमिका घेणार आहोत मित्रांनो. मित्रांनो, येणाऱ्या दोन दिवसामध्ये किंवा एक ते दोन तारखेपर्यंत मी कृती समितीच्या नेत्यांना परत भेटणार आहे. जे कृती समितीतल्या संघटना आहेत यांची जर मागणी राज्य सरकारपर्यंत राज्य सरकारप्रमाणे असेल त्या मागणीच्या तोडीस तोड आपली मागणी मित्रांनो. आपली जी मागणी पस्तीस प्लस सहा एक्केचाळीस टक्के ही राज्य सरकारच्या कर्मचाऱ्याप्रमाणे पगार मिळू शकतो. जर यांची मागणी राज्य सरकारनं फेटाळली किंवा जर राज्य सरकार त्या मागणीचा विचार करत नसेल तर या माध्यमातून आपण एक्केचाळीस टक्क्याच्या माध्यमातून संघर्ष करू शकतो मित्रांनो. आणि आपली लिगली बावीस जुलैला नोटीस दिलेली, जर राज्य सरकारला एखाद्या व्यक्तीने नोटीस दिली असेल आणि त्या व्यक्तीच्या मागणीला एखाद्या समूहाचा पाठिंबा असेल, जास्तीत जास्त लोकांनी जर माझ्या मागणीला पाठिंबा दिला, डेपो डेपोतून आपण मागणीचे लेटर पाठिंब्याचे लेटर दिले तर शंभर टक्के राज्य सरकार आपल्या मागणीचा विचार करू शकतो. तुम्ही एवढंच करायचंय, माझ्या राज्य सरकारला दिलेल्या निवेदनाला जोडून आगार प्रमुखांना निवेदन द्यायचे किंवा राडकर साहेबांनी जी काही राज्य सरकारकडे कर्मचाऱ्याच्या पगारवाढीची मागणी केली त्या मागणीला आमचा पाठिंबा आहे. जर चार जुलैपर्यंत आपण त्या मागण्या पूर्ण केल्या नाहीत किंवा त्या मागण्या विचारात घेऊन आमच्या समाधानकारक मागण्या मंजूर केल्या नाहीत तर आम्ही पाच जुलैपासून कामबंद आंदोलन करणार. ही ठोस भूमिका घेण्याची गरज आहे मित्रांनो. कारण आता कृती समितीचे वेगवेगळे आंदोलन बघितले, कृती समितीने गेटवर आंदोलन केले, घंटी वाजवली, कुठं आरत्या केल्या, माती दगड भरपूर करून बसले.
परंतु सहजरित्या राज्य सरकारला ही भाषा समजत नसेल तर कुठंतरी आता कामबंद आंदोलन केल्याशिवाय पर्याय नाही मित्रांनो. आणि त्यांच्या जी काही राज्य सरकारची प्रमाण मागणी ह्याच्यात कुठंतरी कन्फ्युजन असल्यासारखे, कर्मचाऱ्याला संभ्रम असल्यासारखे आहे. जर कर्मचाऱ्यांना आपल्या भूमिकेवर कृती समिती किंवा आपल्या भूमिकेशी मिळती जुळती कृती समिती भूमिका घेत असेल, पस्तीस प्लस सहा एकेचाळीस टक्के ही काही चुकीची मागणी नाही. करार पद्धतीच्या माध्यमातून ठोस मागणी या माध्यमातून आपल्याला पंचवीस टक्के जरी मिळालं तरी मला वाटतंय किंवा समाधानकारक आहे. जर सर्वजण एकत्रित आलं पंचवीस टक्क्यापेक्षा जास्त मिळू शकेल, पण कमीत कमी पंचवीस टक्के मिळालं तरी समाधान आहे. आणि दुसरी गोष्ट राहिला प्रश्न महाराजांचा, महाराजांची सुद्धा मी भेट घेणार आहे, कारण महाराजांचा जो सातवा वेतन आयोगाचा मुद्दा आहे हा मुद्दा रास्त जरी असला, आज राजकीय लोकांची इच्छाशक्ती आणि महाराजांना एक महिन्यामध्ये मिळणारं पाठबळ, महाराजांनी त्या गोष्टीचा विचार करावा. आपण एक महिना झाला मैदानावर बसलेलो, मैदानावर बसल्याच्या नंतर किती लोक पाठिंबा देत आहेत, किती लोक खरसडून तुमच्या पाठीशी उभं राहत आहेत, ह्या गोष्टीचा विचार करून. आणि दुसरी गोष्ट, आता वेळ कमी असल्यामुळे कुठंतरी चक्काजाम करण्याचं महाराजांनी सुद्धा मनात घेतलं होतं. जर महाराज चक्काजाम करायचा असेल तर कुठेतरी नोटीस लागते आणि आपली ठोस नोटीस आहे. तुमची जी मागणी आहे सातव्या वेतन आयोगाची, मागच्या काळात दोन हजार सोळा ते दोन हजार सव्वीस चा जो काही वेतन आयोग आहे हे चोवीस टक्क्यानं दिलेला आहे. आपण त्याच्यापेक्षा जास्तीच मागतोय, म्हणजे तुमच्या वेतन आयोगाच्या बरोबरीने मागतोय. महाराज तुमची मागणी योग्य आहे, जर समजा तुम्हाला वाटत असेल तर तुमच्या मागणीला सुद्धा आपला पाठिंबा राहील, परंतु जर राज्य सरकार तुमची मागणी विचारात घेत नसेल तर तुम्हाला या गोष्टीला आमच्या सोबत यावं लागेल. जर तुमच्या मागणीवर आपण ठाम राहू म्हणतो मी, पण राज्य सरकारचं सातवं वेतन आयोग सोडून बाकीच्या विषयावर बोला अशी जर चर्चा म्हणत असेल तर तुम्ही या गोष्टीच्या माध्यमातून आमच्या सोबत येत असताल तर आपण एकत्र येऊ. कारण विषय कसा आहे, वेळ कमी राहिलाय, कर्मचाऱ्याला कोण मागतंय हे महत्वाचं नाही, काय मिळतंय हे महत्वाचं आहे. कर्मचारी बांधवांना याच्यापैकी कृती समिती मागते का महाराज मागते का राडकर मागते का अजून कोणी मागते हे महत्वाचं नाही. कर्मचाऱ्याला समाधानकारक पगार पगारवाढ कशा माध्यमातून होती हे महत्वाचं आहे. आणि हे संघर्ष करत असताना मित्रांनो आपली जी मागणी आहे महाराजांच्या मागणीच्या तोडीस तोड, म्हणजे जे काही दोन हजार सोळा ते सव्वीस ला वेतन आयोग चोवीस टक्क्याने मिळालाय त्याच्यापेक्षा आपण एक टक्का जास्तीच म्हणतो आणि आपण चार वर्षाच्या मागणीमध्येच म्हणतो. जे काही करार असतो हे चार वर्षाचा असतो, तेवढ्या करारामध्येच आपण पंचवीस टक्क्यापर्यंत अपेक्षा धरलेली. आणि महाराजांची मागणी ही दहा वर्षासाठी वेतन आयोग असतो, त्या दहा वर्षाच्या गोष्टीसाठी जर वेतन आयोग द्यायचा झाला तर सोळा पासून विचार केला जाईल. त्याच्यात पुन्हा वेगवेगळ्या भानगडीत, या वेगवेगळ्या भानगडीत वेळ नाहीये. एखादी जर समिती नेमली, त्या समितीचा अहवाल माती दगड या गोष्टीत गेलो तर भरपूर वेळ लागणार मित्रांनो. आज आपलं म्हणणं महाराजांना विनंती आहे की बाबा आज आपण या पस्तीस प्लस सहा टक्के म्हणजे एक्केचाळीस टक्क्याच्या माध्यमातून मिळवून घेऊ आणि परत तुमच्या विचाराच्या बरोबरीनं म्हणजे आठवा वेतन आयोगासाठी आपण सर्वांनी मिळून संघर्ष करू. मी तुमच्या सोबत आहे.
विचार करा. माझा प्रस्ताव का अव्वाची सव्वा नाही किंवा कर्मचाऱ्याच्या हिताच्या व्यतिरिक्त नाही, कर्मचाऱ्याच्या हिताचा विषय, त्याच्यामुळे एकत्र येण्याचा विचार करा, कारण आपल्याला एकत्र आल्याशिवाय पर्याय नाही. मग कृती समिती असेल, राज्य सरकारप्रमाणे जर मागत असेल, यांचे जे पुचट धोरण आहेत ना ते सात आठ नऊ किंवा सात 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 पाच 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 हे धोरणं बाजूला ठेवत असेल तर आपण कृती समितीच्या सुद्धा सोबत काम करू, कारण कुठंतरी कर्मचाऱ्यासाठी एकत्र येणं गरजेचं आहे. जर महाराजांनी जर समजा या गोष्टीचा विचार केला नाही तर पुढे आपण काय निर्णय घ्यायचा हे आपण ठरवणार आहेत. या एक ते दोन तारखेच्या मध्ये आपली अजून एक व्यक्तीची भेट होणार आहे, ते म्हणजे सेवा शक्ती संघटनेचे सरचिटणीस सतीशजी मिटकरी यांची भेट होणार आहे. जर समजा यामध्ये सतीशजी मिटकरी यांची सुद्धा भूमिका महत्वाची. सतीशजी मिटकरी एक राज्याचे नेते असलेले फडकर साहेबाच्या संघटनेचे नेते इथं, आणि जर समजा सतीशजी मिटकरी यांची भूमिका सर्वांना माहिती किंवा राज्य सरकारच्या कर्मचाऱ्याप्रमाणे त्यांची मागणी आहे, राज्य सरकारच्या कर्मचाऱ्याप्रमाणे मागणी असेल तर आपली सुद्धा मागणी तीच आहे. सतीशजी मिटकरी यांची सुद्धा आपली भेट होणार आहे. सतीशजी मिटकरी. आता या एक ते दोन तारखेच्या मध्ये ज्या ज्या लोकांची भेट होईल त्या त्या लोकांची भेट घेऊन आपण कुठंतरी आंदोलनाला एकजूट करण्याचं किंवा आंदोलनामध्ये ताकद निर्माण करण्याचं काम करणार मित्रांनो. आणि मित्रांनो यापैकी कोणाही लोकांची ठोस नोटीस नाही, राज्य सरकार साध्या सुध्या आंदोलनात दखल घेत नाहीये, याच्यामुळे कुठंतरी एक दिवस दोन दिवस काय करायचंय ते करावं लागेल, पण तुम्हाला ठोस भूमिका घ्यावं लागेल. ठोस भूमिका घ्यायची असेल तर आपली जी काही नोटीस आहे ही नोटीस बावीस जुलैला दिलेली मित्रांनो, या बावीस जुलैच्या नोटीसला पाठिंबा द्या आणि पाठिंबा देऊन सर्वांनी एकत्रित या. माझी जी मागणी सरळ आणि सोपी आणि साध्या पद्धतीने या मागणीच्या माध्यमातून राज्यातला कुठल्याही अभ्यासू लोकांनी सांगावं की समाधानकारक पगारवाढ होऊ शकत नाही. मित्रांनो या मागणीच्या माध्यमातून समाधानकारक पगारवाढ होऊ शकते, फक्त एकत्र येणं गरजेचं आहे, तुमचं पाठबळ असणं गरजेचं आहे. मित्रांनो या सर्व नेत्यांच्या मी पाया पडण्यासाठी किंवा सर्व नेत्यांना विनंती करण्यासाठी जाणार आहे. हे कोणासाठी जाणार आहे तर सर्व कामगारासाठी जाणार आहे. आजपर्यंत मी कळमला मागे गेलतो, मी कळमला मागं महाराजांच्या ज्यावेळेस टावर चढले त्यावेळेस गेलतो, याच्या आधी मी हडपसरला संदीप भाऊला भेटायला गेलतो, याच्या आधी आटपाडीला मी सतीश मिटकरींना भेटायला गेलतो. वेगवेगळ्या नेत्यांना स्वतःहून का भेटायला जातोय, एक एक दीड दीड महिना झाला या गोष्टीला मी भेटायला गेलो, का भेटायला जातो, या कामगारासाठी जातोय. कारण कामगाराचं भलं होण्यासाठी कोणासोबत बी गेलं, कोणासोबत बी हातपाय जोडले तरी मला कमीपणा नाही, कारण कामगाराचं हित जिथंय तिथं मला योग्य वाटतंय. आज सुद्धा मित्रांनो पुन्हा या कमीपणा घेऊन संदीप भाऊला किंवा कृती समिती जे जे नेते भेटतील त्या नेत्यांना एक ते दोन तारखेला भेटणार आहे. पुरी महाराजांना, आता पुरी महाराजांचं माझ्याविषयी काय धोरण आहे हे सर्वांना माहिती, परंतु पुरी महाराजांचा सातवा वेतन आयोगाचा जो मुद्दा आहे त्याच बरोबरीने आपला मुद्दा आहे. आपली मागणी सातव्या वेतन आयोगाच्या बरोबरीने सुद्धा पगारवाढ होणारी मागणी आणि ठोस मागणी, ही कायद्यात बसणारी मागणी, याच्या बाबतीत आज कायदा करावा लागणार आहे. राज्य सरकार त्याच्याविषयी काय धोरण घेतं हे माहित नाही, परंतु या गोष्टीला कायद्याच्या कुठेच अडचणी नाही. त्याच्यामुळं महाराजांना अजून विनंती करणार आहे. आणि सतीशजी मिटकरी यांची भूमिका स्पष्ट आहे, ते आपल्या सोबत जवळजवळ नव्याण्णव टक्के आहेत, परंतु त्यांची अधिकृत घोषणा किंवा अधिकृत पाठिंबा काय देतील किंवा नाही हे त्यांच्या मनावर आहे मित्रांनो. कुठल्याही गोष्टी करत असताना त्यांची त्यांची पक्षाची जी त्यांची त्यांची जी संघटना आहे त्यांच्या कक्षेत राहून त्यांना निर्णय घ्यावा लागतो. हे जर सोबत असतील तरी आपण आपल्या ठोस भूमिका घेणार मित्रांनो. आपल्याला येणाऱ्या का जे जे आपल्या सोबत येतील किंवा जे जे आपल्याला पाठिंबा देतील त्या त्या लोकांचं स्वागत करणे, त्यांना सोबत घेऊन एक परीस कृती समिती सोबत आली तर त्यांच्याकडे नेतृत्व देऊन आपण त्यांच्या पाठीमागे राहू. एक परीस जर सतीशजी मिटकरी आपल्या सोबत आले तर त्यांच्या नेतृत्वाखाली आपण काम करू. किंवा महाराज जरी आले तरी आपल्याला कमीपणा नाही, आपल्याला कामगाराचं भलं व्हावं हेच ध्येय आणि त्याच्यासाठीच येणारे दोन ते तीन दिवस मी पुणे आणि मुंबईमध्ये वेगवेगळ्या नेत्यांच्या भेटी घेणार आहे. मित्रांनो, या गोष्टी करत असताना माझी भूमिका ठोस आहे. मी तुम्हाला वेगवेगळ्या लोकांना वाटतं किंवा हे मागणी करा, मी पंचवीस टक्क्याच्या खाली पंचवीस टक्क्यापर्यंत अपेक्षा आहे आपल्याला पगार व्हावी. पंचवीस टक्के एकोणीस प्लस सहा हो जा. आता काही जणांना वाटतंय किंवा पंचवीस टक्के पंचवीस टक्के कशाही माध्यमातून होऊ जा. जर राज्य सरकारनं विद्युत महामंडळाप्रमाणे दिलं आणि जर त्याच्यात जर एकोणीस टक्के विद्युत महामंडळ दिलं, तसं जरी दिलं एकोणीस प्लस सहा जरी दिलं, सहा कोणते आपले इन्क्रीमेंटचे आणि एकोणीस टक्के करार पद्धती, पण पंचवीस टक्के पगार व्हावी अशी अपेक्षा आहे. आज ही पगार होण्यासाठी कुठलीही कायद्याची अडचण नाही, सर्वांची ताकद एकजूट आली तर काही होऊ शकतं. त्याच्यामुळे मित्रांनो, माझ्या नोटीसला पाठिंबा म्हणून आगारा आगारातील आगार प्रमुखांना आणि डीसीना माहिती तो प्रत द्या, कारण गरजेचं आहे. तुमच्या आगारातून जर पाठिंबा पाठिंब्याची नोटीस गेली तर प्रशासनावर दबाव येईल आणि कुठेतरी गरजेचं आहे. एखाद्या व्यक्तीला जर साठ टक्के समूहानं किंवा एखाद्या व्यक्तीच्या मागणीला पाठिंबा सर्वांनी दिला तर त्या गोष्टीचा राज्य सरकारला विचार करावा लागतो. एवढंच या ठिकाणी बोलतो मित्रांनो. आणि हा जो व्हिडिओ आहे मित्रांनो, हा व्हिडिओ पुढे पाठवा. घरी बसल्या बसल्या आम्ही एवढं रात्रंदिवस तळमळ करतो, घरी बसल्या बसल्या किमान किमान चार चार पाच पाच ग्रुपवर हा व्हिडिओ पाठवा, आपल्या सहकारी मित्रांना पाठवा, कळू द्या की येणाऱ्या काळात काय करणं गरजेचं आहे. कारण कुठंतरी सामूहिक काम करणं गरजेचं आहे. आमच्यासारखे दहा दहा घंटे बारा बारा घंटे घसा बसून जर जर सर्वांचे फोन घेतात, सर्वांना तळमळीने भेटतात, सर्वांना बोलतात. आणि मित्रांनो, या गोष्टीसाठी मी तर अजून राज्यात कोणाचा एक रुपया सुद्धा घेतला नाही. सो खर्चानं रात्रंदिवस तळमळ करून हे काम करतोय. काही जण फुकटचे सल्ले देतात, त्यांना माझं एकच विनंती आहे, तुम्ही ड्युट्या करा आणि व्हॉट्सअपवर फुकटचे सल्ले देणं थोडं थांबवा.
आम्हाला कळतंय कोणाला भेटायचं, किती वेळ भेटायचं, ह्यांना का ताणायचं. हे लाईनवर आणण्यासाठी बरंचसं ताणलेलं आहे. मी मला माहिती हे लोक सहजासहजी लाईनवर येत नव्हते, नाही तर पाच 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 तिथंच डुबकोय हाणू लागले. पण जरा महाग जोडे मारणारे, आमकं करणारे, डेपोला फिरू देणार नाही म्हणल्याच्यामुळं ह्यांची तरी भूमिका थोडी ताटर झालेली. किंवा महाराजांनी आता ही ताटर भूमिका आहे, पण महाराजांनी एकदा भेटून महाराज या गोष्टीच्या बाबतीत कायद्याचा विचार करावा लागणार आहे. कायदा करण्यासाठी किंवा सर्व गोष्टी करण्यासाठी राजकीय ताकद आणि कर्मचारी ताकद लागणार आहे. एक वेळेस विनंती करतो महाराज, तुम्ही या गोष्टीचा विचार करा आणि आपल्याला आज पदरात पाडून घ्या. आणि येणाऱ्या काळात तुमच्या जो काही सातव्याच्या ऐवजी इथं आपण आठव्या वेतन आयोगाच्या बाबतीत संघर्ष करू, आपल्याला वेळ मिळणार आहे. वेतन आयोगाची मागणी आज लावून धरण्यापेक्षा आज पदरात पाडून घेण्याचं बघा. येणाऱ्या काळात मी महाराजांच्या भूमिकेत सुद्धा सोबत असणार आहे. मित्रांनो, या गोष्टी करण्यासाठी जरी मला संघर्ष करावा लागत असला तरी तुमची साथ महत्वाची, त्याच्यामुळे तुम्ही आगार आगारातून पाठिंबा द्या. मित्रांनो, बावीस जुलै दोन हजार चोवीस ला आपण जी काही नोटीस दिली या नोटीसला चार सप्टेंबरला चार सप्टेंबरला मित्रांनो पंचेचाळीस दिवस पूर्ण होतात. पाच सप्टेंबरला आपल्याला राज्य सरकारनं जर पगार नाही दिली चार सप्टेंबर पर्यंत, पाच सप्टेंबरला कुठेतरी आपल्याला हातपाय ताणावंच लागणार आहेत. जर ह्या गोष्टी नाही केल्या तर मित्रांनो आपल्याला समाधानकारक पगार होऊ शकणार नाही, याचा विचार करा. आणि मित्रांनो कुठंतरी ठोस निर्णय, एवढी सर्वांना विनंती करतो. या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.